पुणे शहरात एक धक्कादायक घटना उघड झाल्यानं खळबळ उडाली आहे. महिलेनं पुरुषावर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणी कोथरूड पोलिसात एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील एका महिलेनं कोल्हापूर येथील एका पुरुषाला गुंगीचं औषध देत त्याचा गैरफायदा घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. यानंतर त्याचे अश्लील फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत पैशाची मागणी केल्याचीही माहिती समोर आली आहे. आरोपी महिलेचं नाव गौरी वांजळे असं असून ती स्वतःला वकील असल्याची बतावणी करत पीडितेला सतत धमक्या देत असल्याचा आरोप एका तक्रारदारानं केला आहे. घटनेविषयी मिळालेल्या माहितीनुसार आरोपी महिला मूळची कोल्हापूरची असल्याचं समजतंय. तिनं काही वैयक्तिक कारणामुळे तक्रारदार पुरुषाशी संपर्क वाढवला आणि त्यानंतर एका भेटीदरम्यान महिलेनं त्या पुरुषाला खाद्यपदार्थात गुंगीचं औषध मिसळून दिलं. औषधाचा परिणाम झाल्यानंतर त्या पुरुषावर बळजबरीनं प्रयत्न करण्यात आल्याचं तक्रारीत नमूद आहे. एवढंच नाही तर त्याच्या अश्लील अवस्थेतील फोटो आणि व्हिडिओ घेतले गेले आणि त्याचा वापर करून आरोपी महिलेकडून ते व्हायरल करण्याची धमकी दिली जात होती. तक्रारदारानं सांगितलं की महिलेनं बळजबरीनं त्याला काशी विश्वनाथ परिसरात घेऊन जाऊन तिथे अत्याचाराचा प्रयत्न केला. मानसिक छळ, दमदाटी आणि आर्थिक ब्लॅकमेलिंगमुळे त्रस्त झाल्यानंतर शेवटी पीडित व्यक्तीनं कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार नोंदवली. पोलिसांनी या तक्रारीची नोंद घेऊन तपासाला सुरुवात केली आहे. आरोपी महिला स्वतःला वकील असल्याचं सांगत असल्यानं तिच्या ओळखीबाबत आणि पार्श्वभूमीबाबतही पोलीस अधिक तपास करत आहेत. मात्र या प्रकारामुळे पुणे शहरात मोठी चर्चा रंगली आहे. नागरिकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. गुंगीचं औषध देणं, अश्लील फोटो काढून ब्लॅकमेलिंग करणं व पैशाची मागणी करणं यांसारख्या गुन्ह्यांवर कठोर कारवाईची मागणी होते आहे. पुढील तपास सुरू आहे.